श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य गुरुदेवांचे आरोग्यविषयी मार्गदर्शन. सकाळी उठल्याबरोबर साध्या पाण्याने गुळण्या करून मग तांब्याच्या किंवा चांदीच्या लोटीमध्ये रात्री भरून ठेवलेले पाणी कमीत कमी 2 फुलपात्री भरून प्यावे. यालाच उषःपान असे म्हणतात. सकाळी उषःपान केल्याने वातविकार, पित्तविकार, चर्मरोग, शरीरातील थकवा, ताप इत्यादी सर्व कमी होते. हे पाणी गरम करून पिऊ नये. शरीरामध्ये कफ झाला असेल तर सुवर्ण पाण्यात उकळून ते पाणी प्यावे. त्यासाठी शक्यतो बिना कलईचे पितळेचे पातेले वापरावे. त्यामध्ये शुद्ध सुवर्ण घालून ते पाणी उकळावे. पाण्याचा रंग बदलला की ते पाणी गरम गरमच प्यावे. गुडघे दुखत असतील तर जेवणामध्ये सुरुवातीलाच थोडा भात घेऊन त्यावर चमचाभर शुद्ध खोबरेल तेल घ्यावे. सांधे दुखत असतील तर अर्धी वाटी ओला नारळ खोवून ते खोबरे खावे. असे नियमित महिनाभर करावे. सांधेदुखी कमी होते. जेवणानंतर सुपारी एवढा गुळाचा खडा खावा व नंतर पाणी प्यावे. त्यामुळे अन्नपचन चांगले होते. जेवणामध्ये प्रत्येकाने थोडे तरी म्हणजे एक चमचाभर शुद्ध तूप अवश्य घ्यावे. तुपामुळे निर्णय घेण्याची शक्ती वाढते. बुद्धी व शरीराला तेज येते. शरीरामध्ये तुपामुळे स्निग्धता राखली जाते. आतड्यांना ते एक प्रकारचे वंगणच असते. त्यामुळे पोटही साफ राहते. रक्तशुद्धीसाठी एक चमचा मध रोज घ्यावा किंवा दुधामध्ये थोडी हळद घालून साखर न घालता ते दूध 3 महिने घेत राहिले तरीही रक्तशुद्धी होते. जेवणामध्ये रोज एक हिरवी मिरची अवश्य खावी. मिरचीच्या तिखटपणामुळे रक्तप्रवाह जोरात सुरू होतो आणि शरीरातील सर्व शिरा मोकळ्या होतात. जेवणाच्या शेवटी ताक घेतल्याने पोटातील उष्णता कमी होते, अन्नपचनास मदत होते. दही, ताक यामुळे त्वचा उजळ म्हणजेच गोरी होते. परमपूज्य गुरुदेवांनी केलेल्या या मार्गदर्शनाचा लाभ सर्वांनी जरूर घ्यावा. श्री रामकृष्णार्पणमस्तू.